सईबाई हाऊसिंग सोसायटी कडे जाणारा रेल्वे ओव्हरब्रिज आणि अंडरपास मंजूर असूनही परवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या समोर येथील स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी तो ब्रिज होऊ नये यासाठी मुख्य अधिकारी लोणंद नगरपंचायत यांना एक निवेदन दिलं. परंतु आमची समस्या अशी आहे की तो ब्रिज व्हावा, परंतु कुणाचंही नुकसान न होता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की कुणाचंही नुकसान न होता तो ब्रिज आणि अंडरपास व्हावा, ही आमची सर्वांची मागणी आहे. त्या ठिकाणी सईबाई सोसायटी आहे, जांभळीचा मळा आहे, माऊलीनगर आहे, कोतमळा आहे, कन्याशाळा आहे, मालोजी राजा आहे, I T I आहे, मार्केट यार्ड आहे आणि भंडलकर वस्ती आणि इतर त्या भागात जाणारे सर्वच गावं, या सर्वांनाच येण्या जाण्यासाठी हा एक पर्यायी रस्ता आहे. आणि लोणंदच्या सर्वात मोठी समस्या म्हणजे ट्रॅफिकची, ती समस्या या ब्रिजमुळं समाप्त होणार आहे. परंतु काही व्यापारी सातारा रोडचे, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या बिल्डिंग किंवा आमचे व्यापार या ब्रिजमुळे बंद होणार आहेत. त्यांना आमचं एक नम्र विनंती असेल की तुमचं कोणतंही नुकसान न करता हा ब्रिज व्हावा, अशी आमची या सर्व नागरिकांची मागणी आहे. तर मी मुख्य अधिकारी लोणंद नगरपंचायत आणि येथे जमलेल्या सर्वच भागातील नागरिक, महिला मंडळ यांच्या वतीनं एक निवेदन सादर करणार आहे.
फार मोठी आहे, त्यांना काही पैशाची तुटवडा नाही. एक वॉचमॅन ठेवला तरी त्यांना सिक्युरिटी होईल. गेट बंद करणे हा पर्याय नाही. सोसायटीचा जो रस्ता आहे तो आम्ही बंद केला तर मार्केट कमिटीला जायला रस्ता राहणार नाही. परवा एक सभा तातडीची नगरपंचायतीनं बोलावली. या सभेमध्ये तडकाफडकी एक ठराव रद्द करण्यात आला. तो ठराव मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला सप्टेंबर महिन्यात पारित करण्यात आला होता. म्हणजे हे दुर्दैव आहे की नगरपंचायतनं केलेला ठराव नगरपंचायतच रद्द करते, असं झालं नाही पाहिजे. ठराव घेतेवेळी नगरपंचायतीनं एक काय केलं पाहिजे होतं, आपल्या सगळ्यांना बोलवलं पाहिजे होतं. आपल्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांची मतं जाणून घेऊन त्याच्यावर ठराव केला पाहिजे होता. आज जी परिस्थिती निर-, निर्माण झालेली आहे, एक भाग विरुद्ध दुसरा भाग, हा फार चुकीचा विषय आहे. हे टाळता आलं असता ते आता दुर्दैवानं आज झालेलं आहे. आपण सईबाई हाऊसिंग सोसायटी असेल, फुलेनगर असेल, I T आयचे लोक असतील, खोतमाळा असेल, बाजार समिती असेल, नवीन निर्माण झालेली जाधव वसाहत असेल पंधरा नंबरांची, या सगळ्यांच्या वतीनं हा उड्डाण पूल होणे किंवा भुयारी मार्ग होणे फार महत्त्वाचा आहे. परवा आलेल्या अधिकाऱ्यांनीही तिथं व्यवस्थित सांगितले की हा तात्पुरता विषय नव्हे, येत्या पुढच्या पंचवीस तीस वर्षासाठी हा रेल्वेचं नियोजन आहे. रेल्वे गेट बंद होणार आहे, तिथे शंभर टक्के बंद होणार आहे. रेल्वे टेक रेल्वे गेट बंद झाला तर आपल्या पलीकडच्या भागाच्या लोकांना जायला रस्ताच राहणार नाही. आपण गावाला वळसा मारून जायचा का, हा विषय नगरपंचायतीने लक्षात घ्यावा. त्यांनी काल जो तडकाफडकी ठराव रद्द केला आहे तो रद्द न करण्यात यावा. उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग होऊच नये हा पर्याय नाही. नगरपंचायतीनं रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलवून काय पर्यायी मार्ग करता येतोय का बघावं. ज्यांचं नुकसान होण्यासारखं वाटतंय, परवा सातारा रोडचे सगळे व्यापारी आले होते, काही स्थानिक आले होते, नगरसेवक आले होते. त्यांचं नुकसान न होता, आमची मागणी नीट आहे का, त्यांचं नुकसान न होता हा उड्डाणपूल व्हावा. म्हणजे त्या अधिकाऱ्यांना बोलवून साहेब आपल्यातलेच आहे तिथं, ते आज येणार होते पण एका कामानिमित्त त्यांना येता आलं नाही. आपणही मार्केट कमिटीचं गेट बंद न करता रात्री दहा ते सकाळी सात जो बंद करताय तो बंद करा, हा उड्डाणपूल करा. हे या, या मागणीसाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. हा, आणि रेल्वे गेटचा एक दुष्परिणाम कदाचित ह्या अलीकडच्या लोकांना माहीत नसेल. आम्ही सगळीजण रोज दिवसानं दिवसात पन्नास वेळा जाय करतो. रेल्वे गेट कमीत कमी दिवसात पन्नास वेळा बंद असतं. ती एक दोन मिनटं नाही तर दहा पंधरा मिनटं रेल्वे गेट बंद असतो. तो गेट बंद असल्यामुळं आमच्या घरातलं वैयक्तिक ते आपले असलमभाई बागवानचे बंधू सकाळी त्यांना अटॅक आला पहाटे सहा वाजता. सहा वाजता त्यावेळेस गेट बंद होता, रेल्वे गेट. आणि मार्केट कमिटीने एक वेगळी प्रथा सुरू केली होती, एक पाच सहा वर्ष झाले, सकाळी रात्री दहा ते सकाळी सात वाजेपर्यंत ते गेट बंद करतात. पलीकडच्या भागाच्या लोकांना अलीकडे यायला एकही रस्ता उपलब्ध नव्हता. आमचे खलील चाचा त्यात वारले. असे असंख्य किस्से आहेत. अमोलदादा आहेत, त्यांच्या घरातले पेशंट त्या रेल्वे गेट आणि पलीकडं मार्केट कमिटीचा गेट बंद असल्यामुळं पर्यायी रस्ता नव्हता, त्यांना दगा ते दगावले गेलेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो, जे विरोध करतायत त्यांनी यावं, नगरपंचायतीने एक समन्वयाची मिटिंग बोलवावी आणि एक सुवर्णमध्ये काढून जिथं सगळ्यांचं भलं होईल असा निर्णय घ्यावा. एवढंच बोलून मी थांबतो. सगळ्यांनी आपल्याबरोबर वर जाऊन आपण निवेदन देऊया. तर आम्ही स्वागत करतो. काल पुन्हा एकदा परवा आपण एक मिटिंग तातडीची बोलावली, तो ठराव रद्द करण्यात यावा. काय गैरसमज झाले असतील लोकांचे, पण साहेब आमच्या अडीअडचणी सुनीलरावने आताच आपल्याला सांगितले की ह्या भागातली अडचणी इतक्या असंख्य आहेत की त्या गेटमुळं प्राण जी गमावं लागेल हा तर वेगळाच विषय आहे. आम्हाला जायला यायला रोज त्रास आहे, अक्षरशः नको नको झालं. आणि हा जो पर्याय मार्ग आहे हा परवा अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की हा आज तात्पुरता नव्हे, हा पुढच्या पस्तीस तीस वर्षासाठी आम्ही करत आहोत. आपण जर म्हटलं भुयारी मार्ग केलं तर आम्ही वाठारला बघितले भुयारी भुयारी मार्ग हा छोटा आहे, हा भुयारी मार्ग आपल्याला तीस वर्षासाठी पुरेसे ठरणार नाही. उड्डाणपूल हा पर्याय आहे. आणि उड्डाणपूल मंजूर करताना आता इथं प्रदीप साहेब नाही आहेत, मी, प्रदीप साहेब, सुनीलराव आम्ही सगळीजण फलटणला गेलो होतो. रणजितदादा नाईक निंबाळकर हे खासदार होते, बरोबर आहे का? रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष होते सोलापूरच्या, त्यांना फलटण प्रांत ऑफिसमध्ये ह्या ब्रिजसाठी लेटर दिले. एका शब्दात जो पासष्ट कोटीचा, समजून घ्या, पासष्ट कोटीचा निधी आपल्या गावाला आलाय, तो निधी एका झटक्यात तुम्ही परत पाठवताय. भले विकास काम आम्ही म्हणतो तिथं करू नका, तुम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांचं नुकसान होणार नाही असं तुम्ही काहीतरी पर्याय मार्ग काढा. तिथंच व्हावं असं आमचं म्हणणं नाही. त्याच भागात जसं ठरलंय सातारा रोडच्या व्यापाऱ्यांचं, तिथल्या लोकांचं नुकसान व्हावं आणि तिथनं तुम्ही ब्रिज करा असं आमचं म्हणणं नाहीच आहे. आम्हाला ब्रिज पाहिजे कारण तो आम्हाला गरजेचा आहे. आपली लोकसंख्या वाढत जाणार आहे, आपल्याला तो लागणार आहे. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना बोलवा, पदाधिकाऱ्यांना एक समन्वयाची मिटिंग बोलवा, जे विरोध करतायत त्यांनाही बोलवा, आम्हालाही बोलवा. आपण एक सुवर्ण मध्य काढूया, तर सगळ्यांचा फायदा होईल. आम्ही कुणाच्या विरोधात नाही, या आमचा कुणाला विरोध नाही, फक्त आमच्या अडचणी त्यांनी समजून घ्याव्या, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतो. आम्ही एकत्र बसायला तयार आहोत. रेल्वेचे अधिकारी बोलवा, आपण तो सुवर्ण मध्य काळात तो मार्ग आमचा मोकळा करा, ब्रिज व्हावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. एवढंच बोलून मी थांबतो.